प्रधानमंत्री आवास योजनेसाठी लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये शहरी आणि ग्रामीण भाग असा भेदभाव करण्यात येत असून घरकुल बांधण्यासाठी साहित्याचे दर सर्वच ठिकाणी सारखे असताना अनुदानात मात्र तफावत करण्यात येत असल्याने लाभार्थ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. अपुऱ्या अनुदानात घर कसं बांधायचं असा सवाल ग्रामीण भागातील लाभार्थ्यांमधून व्यक्त होऊ लागलाय. बदनापूर तालुक्यातील ढासला येथील झुंजार छावा संघटनेचे मराठवाडा संघटक अशोक नाईक यांनी पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील घरकुलांसाठी मिळणारं अनुदान 1,20,000 असून शहरी भागाप्रमाणे किमान 2,50,000 करण्यात यावं, यासाठी पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांना अशोक नाईक यांनी निवेदन दिलं. निवेदन दिल्यापासून 15 जानेवारी 2024 पर्यंत अनुदान वाढ न मिळाल्यास आम्ही झुंजार छावा संघटनेतर्फे लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. 17 जानेवारी रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल. 2 फेब्रुवारीला अन्नत्याग उपोषण करण्यात येईल असं आवाहन यावेळी झुंजार छावा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष अशोक नाईक यांनी केलंय. सध्या वाळू, विटा, लोखंडी सळई, खडी, माती, मुरूम, सिमेंट आणि मजुरीचे दर गगनाला भिडलेले असताना त्यामुळे ग्रामीण भागात 1.5 लाख रुपयामध्ये घरकुल पूर्ण होत नाही. अनेक घरकुलांची बांधकामे अपूर्ण अवस्थेत पडून आहेत. 1.5 लाख रुपयामध्ये बांधकाम पूर्ण कसं करायचं हा प्रश्न ग्रामीण भागातील लाभार्थ्यांसमोर आहे. त्यामुळे घरकुलांची कामे अपूर्ण राहत आहेत.
नमस्कार, न्यूज लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत बदनापूर तालुक्यातील ढासला या ठिकाणी. ढासला या ठिकाणी झुंजार छावाचे महाराष्ट्र प्रदेश संघटक, छावा संघटनेचे संघटक अशोक नाईक आहेत आणि यांनी कालच पालकमंत्री माननीय अतुल सावे साहेब यांना निवेदन दिलेले आहे घरकुल संदर्भात आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला सुद्धा निवेदन दिले आहे आणि ते आपल्यासोबत आहेत. तुम्ही काल पालकमंत्री यांना निवेदन दिलेले आहे घरकुला संदर्भात, काय सांगा?
घरकुलाच्या संदर्भात यासाठी निवेदन दिलेले आहे की ग्रामीण भागामध्ये जे घरकुल 1,20,000 रुपये जे अनुदान दिलं आहे, तर ते अनुदान शहरी भागाप्रमाणे 2,50,000 असलं पाहिजे. कारण फरक हा आहे की तुमच्या सिमेंट, रेती, वीट हे ते सगळं शहरी भागाप्रमाणेच खेड्यातसुद्धा तेच रेट आहे आणि 1,20,000त ग्रामीण भागात घरकुल होत नाही, म्हणजेच घर होत नाही. शासनाने हा नियम त्यांचा बदलावा आणि ग्रामीण भागासाठी त्यांनी 2,50,000 असं ते अनुदान त्यांनी द्यावं. आणि असं आम्ही ते कलेक्टर ऑफिस आणि अतुलजी सावे पालकमंत्री यांना निवेदन दिलं आहे. 15 तारखेपर्यंत त्यांना अल्टिमेट दिला आहे की जोपर्यंत तुम्ही आमचं तोपर्यंत जर आम्हाला रिझल्ट नाही आला 15 तारखेपर्यंत, तर आम्ही संघटनेच्या मार्फत रास्ता रोको आंदोलन 17 तारखेला करू. तर मग जर अल्टिमेट दिलं त्यांनी तर ठीक आहे, नसतं मग आम्ही रास्ता रोको भव्य दिव्य असं करणार आहोत.
म्हणून प्रशासनाला हीच विनंती आहे की शहरी भागाप्रमाणेच मराठवाड्यामध्ये शहरी भागाप्रमाणेच ग्रामीणमध्ये भागात 2,50,000 रुपये यांनी द्यावे.
मराठवाड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आता गावोगावी जे घरकुलाच्या ज्या स्कीम चालू आहेत शासनाच्या शासकीय, आणि या संदर्भामध्ये अशोक नाईक यांनी निवेदन दिलेलं आहे की 2,60,000 है ना, 2,50,000 हा निधी उपलब्ध करून द्यावा, कारण जेणेकरून ग्रामीण भागात सुद्धा जे शहरी भागात रेट आहे तेच ग्रामीण भागात सुद्धा आहे आणि शासनाने याचं गांभीर्यानं लक्ष घेऊन याच्यावर निर्णय घ्यावा, नाही तर आम्ही 17 तारखेला याचं रस्ता रोको आंदोलन करणार आहे असं त्यांनी निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद. न्यूज लोकनायकसाठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.